नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, Nandadeep नेत्रालय येथे मी नेत्र चिकित्सक म्हणून काम करतो. तर आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे बरेच रुग्ण येतात की ज्यांना चष्मा नको असतो, म्हणजे त्यांना चष्मा घालवायचा असतो आणि त्यासाठी विविध प्रकारचे जे प्रोसिजर्स उपलब्ध आहे त्याला सगळ्यांना आम्ही म्हणतो रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी, म्हणजे नंबर घालवण्याच्या ज्या सर्जरी आहेत त्यांना रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी म्हणतो. तर आज या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे की रिकव्हरी म्हणजे आपण फक्त प्रोसिजरविषयी माहिती घेतो की आपल्याला LASIK पाहिजे, PRK पाहिजे, IPCL पाहिजे किंवा फेमटो LASIK पाहिजे. पण आता त्यानंतर आपण दैनंदिन जो व्यवहार आहे ते केव्हा चालू करणार आहोत, विजनची क्लॅरिटी केव्हा चालू होणार आपल्याला दिसायला, या सगळ्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर आता या जे ट्रीटमेंट्स असतात त्याचे प्रामुख्याने हे चार प्रकार आम्ही वापरतोय. ओके, तर याची वेगवेगळी नावं तुम्हाला जर तुम्ही सर्च केलं तर वेगवेगळी नावं दिसतील, पण त्याचे प्रमुख जर प्रकार पाहिले तर हे चार आहेत. तर ह्याची मी थोडक्यात माहिती देतो आणि त्यानंतर आपण प्रत्येकाची रिकव्हरी कशी होते याविषयी आपण बोलू. तो पहिला प्रकार जो आम्ही आहे त्याला म्हणतो LASIK, म्हणजेच laser assisted in situ keratomileusis. म्हणजे हे एक पूर्वीपासून आलेलं एक लेझर प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये आम्ही नंबर कमी करत असतो. त्याचा जो पुढचा ॲडव्हान्स प्रकार आला तो ब्लेडलेस LASIK किंवा याला फेमटो LASIK असं म्हटलं जातं. आता या दोन्ही प्रकारामध्ये आम्ही बेसिकली फ्लॅप तयार करत असतो कॉर्नियाचा. माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये त्याविषयी तुम्ही ऐकलंच असणार आहे, नसेल तर त्याचा आम्ही लिंक पण देऊ आणि ते तुम्ही बघून घ्या. तर ह्या फ्लॅप तयार करून आम्ही त्याच्या खाली एक्सायमर लेझरनं बुबुळाचा जो शेप आहे तो चेंज करतोय. आता याची बरीचशी नावं म्हणजे मार्केटमध्ये वेगवेगळे जे लेझर्स उपलब्ध आहेत त्यानुसार असतात, जसं कंटुरा आहे, इनोवाईज आहे, टोपो गायडेड लेझर आहे आणि पण बरीच असतील, कारण जवळजवळ 5-6 कंपन्या या LASIK machines बनवतात आणि ते स्वतःची नावं त्या प्रोसिजरला देतात, पण प्रत्यक्षात ते LASIK या प्रकारातच येतं. दुसरा प्रकार असतो त्याला आम्ही PRK असं म्हणतो, म्हणजे फोटो रिफ्रॅक्टिव्ह केरेटोमिलिओसिस. याला आपण लेझरच्या सहाय्यानं डायरेक्टली कॉर्नियाचा शेप चेंज करत असतो. आता ह्याला सुद्धा मी मगाशी सांगितलं असं बरेच वेगवेगळ्या नावानं संबोधलं जसं Epicontoura, advance surface ablation, smart surf, trans PRK, आणखी पण बरीच नावं आहेत. पण या सगळ्याचा जो बेसिस असतो हा PRK procedure असतो. याच्यामध्ये फ्लॅप करत नाही आपण आणि डायरेक्टली बुबुळावर आपण लेझर करू शकतो. ॲडिशनल याची इन्फॉर्मेशन अर्थात आम्ही लिंक देऊ, त्याच्यामध्ये तुम्ही बघा.
जो तिसरा प्रकार आहे तो KLEX. Okay, म्हणजे काय, आम्ही लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन प्रोसिजर म्हणजे कॉर्नियाच्या एक लेंटिक्युल काढून टाकण्याची छोट्या इन्सिजनमधून प्रोसिजर करतो, त्याला KLEX असं म्हटलं जातं. 10-12 वर्षापूर्वी पहिल्यांदा हे स्माईल नावानं ओळखण्यात आलं, कारण त्यावेळी एकच कंपनी होती जे ही प्रोसिजर करण्यासाठी मशीन प्रोव्हाइड करायची. आता आणखी बरीच मशीन्स ह्याच्यामध्ये उपलब्ध झालेली आहेत. सो त्याची नावं पण वाढली आहेत, जसं क्लिअर, ॲटॉस, सिल्क ही सगळी KLEX नावाच्या प्रोसिजरचेच वेगवेगळी कमर्शियल नावं उपलब्ध आहेत. आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे IPCL किंवा ICL, म्हणजे आम्ही डोळ्याच्या नैसर्गिक लेन्सच्या वर आम्ही आणखी एक लेन्स वरनं लावत असतो, त्याला IPCL किंवा ICL म्हणतात. ही चार सोडून अर्थात क्लिअर लेन्स एक्स्ट्रॅक्शन किंवा कॅट्रॅक्ट सर्जरी हाही प्रकार आपण नंबर घालवण्यासाठी काही रुग्णांमध्ये वापरतो. त्याच्याविषयीची रिकव्हरीची माहिती मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये जरूर देईन. तर आपल्याला लक्षात आलं हे चार महत्त्वाचे प्रकार. आता त्यांच्यात रुग्णाची रिकव्हरी कशी होते याच्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तो आता मी इथे एक तक्ता केलेला आहे ज्याच्यामध्ये आपण चार गोष्टी बघणार आहोत. सो आपण एकदा पाहूया की पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये आम्ही वुंड हिलिंग म्हणजे काय, जखम भरण्याची प्रक्रिया किती वेळात पूर्ण होते त्याविषयी लिहिलंय. सेकंड कॉलममध्ये विजन रिकव्हरी म्हणजे जखम भरणे हे एक भाग झाला, पण रुग्णाला दृष्टी येणे हा दुसरा भाग आहे. तर हा बेसिक म्हणजे काय, आपल्याला कामापुरती दृष्टी केव्हा प्राप्त होईल तर त्याला आम्ही बेसिक रिकव्हरी असं म्हणतो. फायनल रिकव्हरी, कारण सगळ्याच प्रोसिजरमध्ये एक पिरियड असतो ज्याच्यामध्ये विजनची रिकव्हरी हळूहळू म्हणजे होत असते आणि विजन इम्प्रूव्ह होत असते. तर फायनल आम्ही केव्हा म्हणतो की आता ही जी दृष्टी आहे तुमची ती फायनल क्वालिटीची जी दृष्टी आहे तुम्हाला येणारी ती आता तुम्हाला झालेली आहे, तर आपण त्याला म्हणतो विजन रिकव्हरी फायनल. आणि चौथ्या कॉलममध्ये आम्ही लिहिले रिट्रीटमेंट. अगदी क्वचित प्रसंगी ह्या सगळ्या लेझर्स किंवा उपचारांमध्ये 1% म्हणू शकता तुम्ही, आम्हाला काही वेळा रिट्रीटमेंट म्हणजे जर तुम्हाला थोडासा नंबर राहिला असेल तर आम्ही तो परत ट्रीट करून काढू शकतो, पण तो केव्हा करता येतो या प्रोसिजरनंतर याविषयी सुद्धा आपण बघूया एक एक प्रोसिजरमध्ये. तर सगळ्यात पहिली प्रोसिजर मी सांगितली ती LASIK आणि फेमटो LASIK. Okay, so जो त्याची वुंड हिलिंग प्रोसेस आहे त्याला साधारण आठवडा लागतो, म्हणजे थोडक्यात 1 वीकसाठी तुम्हाला जास्ती जपावं लागतं. त्या दरम्यान थोडंसं इरिटेशन येणं, पाणी येणं हे साहजिक असतं किंवा फॉरेन बॉडी सेन्सेशन तुम्हाला जाणवू शकतं. यावेळी लुब्रिकेटिंग ड्रॉप्स आणि इतर ड्रॉप्स हे जास्त फ्रिक्वेन्सीनं घातले जातात. तर हा 1 वीकचा पिरियड वुंड हिलिंगचा असतो. ओके, आता याचा आपण जर बाकीच्यांशी कम्पेअर केलं, बाकीच्या प्रोसिजरविषयी, तर ते थोडक्यात बघूया. PRKला साधारण 1 वीक लागतो वुंड हिलिंग प्रोसिजर, म्हणजे त्याच्यावरचं जे इपिथिलियम असतं ते पुन्हा कव्हर व्हायला 1 वीक लागतो. केलेक्स म्हणजे ज्याला आम्ही स्मॉल इन्सिजन लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन म्हणतो, याच्यामध्ये स्माईल, क्लिअर, सिल्क, ॲटॉस इत्यादी आहेत, त्याला 2 दिवसातच वुंड हिलिंग होतं. याचं कारण काय, त्याचं इन्सिजनच छोटं असतं, त्यामुळे 2 दिवसानंतर सुद्धा ॲक्च्युली पाहिलं तर तुम्ही डोळ्याला पाणी लावलं, डोक्यावरनं आंघोळ केली तरी चालू शकतं. पण जनरली बऱ्याचदा डॉक्टर 5-6 दिवस तुम्हाला सल्ला देतात की अवॉइड करा, पण 2 दिवसात ॲक्च्युली त्याचं जे वुंड वरची जी हिलिंग प्रोसेस आहे ती झालेली असते. So it is safe. आणि IPCL ICL सुद्धा 1 वीकमध्ये साधारण त्याची जी वुंड आहे ती हिलिंग होते. म्हणजे तुम्ही जर ओव्हरऑल पाहाल तर एक आठवड्यामध्ये तुमची वुंड हिलिंग ह्या सगळ्याच प्रोसिजरमध्ये कंप्लीट होत असते आणि त्यानंतर तुमचे दैनंदिन ॲक्टिव्हिटी, फेस वॉश करणं, डोळ्याला पाणी लावणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही आरामात करू शकता विदाऊट एनी रिस्क. ते थोडक्यात अर्थात केलेक्समध्ये थोडीशी फास्ट असते. आता पाहूया विजन रिकव्हरी बेसिक, म्हणजे आपल्याला काम करण्या इतकं दृष्टी केव्हा येते. तर साधारण LASIK आणि फेमटोलॅसिकमध्ये पहिल्या 2 ते 4 दिवसामध्ये ही बेसिक दृष्टी आपल्याला आलेली असते, म्हणजे क्लॅरिटी, बेसिक क्लॅरिटी ही आलेली असते. आणि लॅसिकमध्ये म्हणजे ब्लेड लॅसिकमध्ये ॲक्च्युली ती क्लॅरिटी थोडीशी फास्ट आम्हाला दिसते की येते आणि फेमटोलॅसिकमध्ये 3 ते 4 दिवस थोडासा वेळ लागू शकतो. अर्थात रुग्णाला ह्याच्याविषयी फार काही त्रास होत नसतो. 2 ते 4 दिवसामध्ये सगळ्यांनाच बेसिक रिकव्हरी LASIK नंतर येऊन जाते. PRKमध्ये मात्र 1 to 2 weeks हे बेसिक रिकव्हरी लागतं. याचं कारण असं आहे, फर्स्ट वीकमध्ये आम्ही त्यांच्या बुबुळावर एक कॉन्टॅक्ट लेन्स लावलेली असते, ज्याच्या खाली इपिथिलियमची हिलिंग प्रोसेस चालू असते. तर ह्या पूर्ण व्हायला 1 to 2 वीक्सचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे बेसिक विजन यायला साधारण 1 to 2 weeks लागू शकतात. जनरली 5 to 7 डेजमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट लेन्स काढून टाकतो आणि त्याच्यानंतर ही रिकव्हरी कंप्लीट होत असते. केलेक्स प्रकारात मी सांगितलं असं 4 दिवस लवकर हिलिंग होतं आणि त्यामुळे विजन जी बेसिक रिकव्हरी आहे ती 4 दिवसात आहे. साधारणतः अशा रुग्णांना एक 80 to 90% vision 4 ते 5 दिवसात आलेली असते. त्यामुळे ते डे टू डे ॲक्टिव्हिटीज आरामात करू शकत असतात. आणि IPCL ICLला सुद्धा 4 दिवसामध्ये बऱ्यापैकी चांगली दृष्टी आलेली असते. ज्यावेळी आम्ही चांगली दृष्टी म्हणतो त्यावेळी आम्ही म्हणतो 80% दृष्टी. आता काही रुग्णांना याच्यापेक्षा फास्ट रिकव्हरी होऊ शकते. त्यामुळे कदाचित असं होईल की तुमची IPCL procedure झाली आहे आणि तुम्हाला नेक्स्ट डेच क्लिअर दिसायला लागलं आहे. That is also expected. तसंच LASIK किंवा PRK झालं आहे आणि तुम्हाला 1 वीकलाच क्लिअर झालं आहे बऱ्यापैकी, असं होऊ शकतं. पण काही रुग्णांना थोडासा वेळ लागू शकतो. आता आपण बघणार आहे फायनल रिकव्हरी, म्हणजे फायनल जी आपली दृष्टीची क्लॅरिटी आहे ती किती दिवसांनी आपल्याला येते.
तर LASIK किंवा फेमटोलॅसिकला आम्ही जनरली एक महिना म्हणतो की एक महिन्यामध्ये आपली जी दृष्टी क्लिअर होणार आहे ती पूर्ण झालेली असते. ओके, त्यामुळे बऱ्याचदा रुग्ण आठवड्यांनी येतात आणि काहींना थोडंसं अंधुक वाटत असतं किंवा काहीतरी म्हणत असतात की मला जरासं दूरचं अस्पष्ट वाटतंय किंवा जवळचं बघायला मला ताण द्यावा लागतोय. तर त्यांना आम्ही हेच सांगतो की अजून महिनाभर आपल्याला थांबायचं आहे, कारण अजून रिकव्हरी फेज चालू आहे. या दरम्यान तुमची दृष्टीची क्लॅरिटी वाढत जाणार आहे. सेम PRKमध्ये पहिल्या 2 आठवडे जे आहेत ते पहिला बेसिक रिकव्हरी होते आणि त्याच्या पुढच्या 2 आठवड्यामध्ये त्याची फायनल रिकव्हरी होते. म्हणजे 1 मंथला साधारण PRK नंतर रुग्णांना स्पष्ट दिसायला लागतं. KLEX याच्यामध्ये तुम्ही पाहिलं की वुंड हिलिंग म्हणजे जखम भरण्याची प्रक्रिया आणि बेसिक रिकव्हरी फास्ट होते. ओके, परंतु फायनल विजन रिकव्हरीसाठी याला 1 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. आता तुम्ही म्हणाल इथे तर इन्सिजन छोटं आहे, पण रिकव्हरीला का वेळ लागतो? याचं कारण असं आहे की स्मॉल इन्सिजनमधून आम्ही लेंटिक्यूल काढून टाकत असतो आणि त्यामुळे कॉर्नियामध्ये 2 सर्फेसेस असतात आणि हे दोन्ही सर्फेसेस एक दुसऱ्याला जोडले जाणे आणि त्याचं स्मूथनिंग होणं यासाठी काही वेळा हा पिरियड लागू शकतो. त्यामुळे 1 महिन्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटत असेल की थोडंसं ब्लर दिसतंय, तर बऱ्याचदा आम्ही त्यांना सल्ला देतो की अजून थोडंसं वाट बघूया, ते हळूहळू करत क्लिअर होत जाईल. आणि जनरली आम्ही पाहिलं की 3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना पूर्ण दृष्टी जी आहे विजन रिकव्हरी ही झालेली असते, which is a good thing. IPCL ICLमध्ये सुद्धा 1 महिन्यामध्ये त्यांना पूर्ण रिकव्हरी म्हणजे विजन जी काही फायनल येणार आहे ती आलेली असते. आता ह्यानंतर आपण लास्ट पाहणार आहे रिट्रीटमेंट. म्हणजे जर समजा तुमचं लेझर झालंय किंवा लेन्स तुम्ही बसवली आहे आणि त्यानंतर थोडासा नंबर लागतोय, तर पहिल्यांदा हा नंबर राहिला आहे की नाही हे आम्ही या फायनल विजन रिकव्हरीच्या पिरियड नंतरच ठरवतो. म्हणजे तुम्ही जर आठवड्यांनी आलात LASIK झाल्यावर आणि तुम्हाला वाटतंय की मला थोडंसं अंधुक दिसतंय आणि आम्ही चेक केलं तर तुम्हाला थोडासा नंबर राहिलाय, तर त्यावेळी आम्ही त्याची ट्रीटमेंट करत नाही. याचं मी सांगितलं कारण तसं 1 मंथपर्यंत आम्ही वाट बघतो, कारण बऱ्याच रुग्णांना 1 मंथपर्यंत हा जर थोडासा नंबर राहिलेला असेल तर तो आपोआपच कमी होऊन जातो आणि त्यांना गरज लागत नाही काही सुद्धा. परंतु त्यानंतर सुद्धा जर त्या रुग्णाला थोडासा नंबर राहिलेला असेल तर त्याला आम्ही रिट्रीटमेंट सजेस्ट करतो. अर्थात आमच्या अनुभवामध्ये जवळजवळ 100 लोकांची जर आम्ही लेझर प्रोसिजर केल्या तर एखाद किंवा एकापेक्षा कमी रुग्णालाच अशी रिट्रीटमेंटची ॲक्च्युली गरज लागते. पण जर LASIK नंतर रिट्रीटमेंट करायची असेल तर ती आम्ही 1 महिन्यानंतर करतो, कारण तोपर्यंत आम्हाला फायनल विजन कळलेली असते. जर काही नंबर राहिलेला असेल तर तो आम्ही करेक्ट करू शकतो.
PRK procedure नंतर मात्र आम्ही जनरली 6 महिने थांबतो. याचं कारण असं आहे की PRKमध्ये जरी 1 महिन्याला आम्हाला फायनल रिकव्हरी झालेली दिसते, विजनची रिकव्हरी, तरी काही रुग्णांमध्ये इपिथिलियल रिमॉडेलिंग हे चालू असतं आणि जनरली म्हणून 6 महिने आम्ही थांबण्याचा सल्ला देतो. या दरम्यानच्या काळात नंबरमध्ये काही चेंजेस अजून होऊ शकतात, तसंच बुबुळाला रिकव्हरीसाठी आपल्याला तेवढा टाईम द्यावा लागतो. या 6 महिन्यामध्ये जर तुमची विजन रिकव्हरच झाली आणि नंबर गेलाच तर परत ट्रीटमेंटची गरज लागत नाही, परंतु लागलीच तर त्यानंतर आपल्याला ही ट्रीटमेंट करता येऊ शकते. KLEX प्रकारामध्ये सुद्धा 3 ते 6 महिने आम्ही ॲटलिस्ट वाट बघतो. यासाठी सुद्धा सेमच लॉजिक आहे की 3 महिन्यानंतर 6 महिन्यापर्यंत सुद्धा दृष्टीमध्ये आणखी रिकव्हरी होऊ शकते, नंबर जो असतो तो करेक्ट होऊ शकतो, त्यामुळे तोपर्यंत आम्ही पुन्हा ट्रीटमेंट करण्याचा शक्यतो टाळतो. आणि IPCL किंवा ICLमध्ये फारच क्वचित प्रसंगी नंबर राहतो, अशावेळी आपण कधीही ती करेक्ट करू शकतो. म्हणजे आठवड्यांनी सुद्धा आम्हाला वाटलं, खास करून जसं टोरिक IPCL असतात ती रोटेट झालेली आहे त्यामुळे नंबर काही राहतो असं वाटलं तर आम्ही रिरोटेट ती करू शकतो. बऱ्याचदा IPCLमध्ये मी पाहिलं की परत रिट्रीटमेंट करायची गरज फार कमी लागते. सो ओव्हरऑल ही जी आहे ही आपण रिकव्हरीविषयीची माहिती घेतली. हे माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याच रुग्णांना अशी एक समजूत असते की कुठली प्रोसिजर झाली तरी आपल्याला इमिजिएट जी फायनल क्लॅरिटी दिसायला पाहिजे ती दिसणार आहे. अर्थात यामध्ये ऑपरेशननंतर नेक्स्ट डे सुद्धा बऱ्याच रुग्णांना बऱ्यापैकी चांगली दृष्टी आलेली असते. म्हणजे ज्यांना पूर्वी चष्मा घातल्याशिवाय काहीच दिसत नसतं त्यांना आता चष्मा घातल्याशिवाय बरंचसं दिसत असतं, पण आपण जी क्लॅरिटी म्हणतो त्यासाठी थोडासा वेळ लागणं हे अपेक्षित असतं. त्यामुळे जरी तुम्हाला थोडासा वेळ लागत असेल तरी काही काळजी करायची गरज नाही. This is a natural process आणि आम्ही ते एक्सपेक्ट करतो. आता ह्यानंतर आपण एक महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत की तुम्हाला या वेगवेगळ्या प्रोसिजर्स तर माहिती आहेत आणि डॉक्टरांनी तुम्हाला स्पेसिफिक काही प्रोसिजरचा सल्लाही दिला असेल, पण काही वेळा तुम्हाला एकापेक्षा जास्त प्रोसिजर चालू शकतात. तुमच्या ज्यावेळी आम्ही चेकअप करतो, नंबर चेक करतो, कॉर्नियल मेजरमेंट घेतो, हे झाल्यावर आम्हाला लक्षात आलं की तुम्हाला 2 किंवा 3 प्रोसिजरपैकी कुठली तुम्हाला सिलेक्ट करता येईल. तर आपल्याला पाहायचं की याचे कुठले काही प्रॉब्लेम्स ह्यानंतर येतात का आणि याच्यामध्ये कंपॅरिझन केली तर यातला कुठला आपण प्रकार करून घ्यावा. तर त्याविषयी थोडक्यात, तर त्यात मी 4 प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सो त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे त्याच्यात फ्लॅप रिलेटेड काही इश्यूज आहेत का या प्रोसिजरमध्ये. सेकंड याच्यामध्ये आपण विचार केला आहे ड्रायनेसचा.
कारण ड्रायनेस येणे ह्या लेझर किंवा प्रोसिजरनंतर हे थोडंसं एक्सपेक्टेड एक सिक्वली म्हणतो आम्ही तिला किंवा साईड इफेक्ट म्हणतो. तर त्याचा वेगवेगळ्या प्रोसिजरमध्ये काय बदल असतो. विजनची क्वालिटी, आपण मगाशी विजन ओव्हरऑल रिकव्हरी पाहिली, पण विजनची क्वालिटी म्हणजे शार्पनेस कसा दिसतो याच्यामध्ये काही फरक आहेत का, आणि स्ट्रेंथ ऑफ the cornea म्हणजे आम्ही ज्या बुबुळावर लेझर किंवा ट्रीटमेंट केली आहे तर हा लाँग टर्मसाठी किती त्यात स्ट्रॉंग राहू शकतो, तर याविषयी आपण थोडक्यात यातले डिफरन्सेस जाणून घेऊया. तर पहिलं आहे LASIK किंवा फेमटोलॅसिक. आता या दोन्ही प्रकारामध्ये आपण एक फ्लॅप तयार करत असतो, त्यामुळे 1% केसेसमध्ये फ्लॅप रिलेटेड इश्यूज असू शकतात. म्हणजे काही वेळा फ्लॅपना रिंकल येतात, तो डिस्प्लेस झालेला असू शकतो, काही वेळा चोळल्यामुळे तो हलतो, काही वेळा झोपेत तो हलतो किंवा सुरकुत्या येतात त्याला. तर हे जे इश्यूज आहेत ते 1% लोकांना आम्हाला दिसून येतात, काही वेळा त्यापेक्षा कमी असतात. जनरली हे फेमटोलॅसिक प्रकारात खूप कमी असतात जनरली, आणि जे ब्लेडनं LASIK करतो आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं प्रमाण जास्त असतं. म्हणजे समजा आम्ही 10 जणांचं किंवा 100 जणांचं फेमटोलॅसिक केलं आहे आणि 100 जणांचं LASIK केलं आहे, तर 100 ब्लेडनं केलेल्या लॅसिकमध्ये एखाद्याला असा इश्यू येऊ शकतो जो आम्हाला ठीक करावा लागतो. फेमटोलॅसिकमध्ये 100पैकी मे बी 0.1 म्हणजे त्याच्यापेक्षाही 10% लोकांनाच असा इश्यू येतो, त्यामुळे त्यांना जनरली हे लिफ्टिंग फ्लॅप रिलिफ्टिंग करावं लागत नाही. सेकंड जो आपण पाहिला PRK, PRKमध्ये फ्लॅपच नसतो, त्यामुळे फ्लॅप रिलेटेड इश्यूज यायचा प्रश्न नाही. परंतु 1% केसेसमध्ये यांना काही प्रमाणात ट्रान्झियंट हेज म्हणजे ज्याला धुरकटपणा आम्ही म्हणतो, हा काही पेशंटमध्ये एक 2 ते 3 महिन्याच्या कालावधी आम्हाला दिसू लागतो. तर हा खूप कमी प्रमाणात आहे, म्हणजे आम्ही आता ट्रीटमेंट इतक्या लोकांची करतो त्यामध्ये खूप कमी म्हणजे 1% लोकांनाच हा जाणवतो. जनरली तुमचा नंबर खूप जास्त असेल म्हणजे -4पेक्षा जास्त असेल तर याचा त्रास होण्याची थोडीशी शक्यता जास्त असते. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं UV लाईटशी एक्सपोजर, तर तुम्ही व्यवस्थित ह्या लेझर PRK नंतर गॉगल वापरला नाही, UV लाईटशी तुमचा संपर्क जास्त आला या कालावधीमध्ये तर मात्र तुम्हाला हेज होण्याचे थोडेसे चान्सेस. हे जनरली ट्रान्झियंट असते, म्हणजे त्याला मेडिकेशननं आम्ही ती ठीक करू शकतो. फार क्वचित प्रसंगी त्याला आम्हाला रिपीट लेझर करावं लागतं. या तिसरा प्रकार KLEX. KLEX म्हणजे मी सांगितले तसे त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात, क्लिअर आलं, स्माईल आलं, सिल्क आलं, ॲटॉस आलं म्हणजे लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की फ्लॅपच नाही, त्यामुळे हे जे इश्यूज आहेत फ्लॅप रिलेटेड जे LASIK आणि फेमटोलॅसिकमध्ये येऊ शकतात ते केलेक्समध्ये येतच नाहीत, कारण तिथे फ्लॅपच नसतो. IPCL ICLमध्ये सुद्धा फ्लॅपच नसतो, कारण आपण लेन्स आत बसवत असतो, कॉर्नियाला आपण काहीच करत नसतो, त्यामुळे त्याचेही फ्लॅप रिलेटेड इश्यूज काही नसतात. आता ड्रायनेस, जनरली लेझर प्रोसिजरनंतर पहिले 3 महिने आम्हाला ड्रायनेस थोडासा एक्सपेक्टेड असतो. आपण विचार करतोय 3 महिने, त्यामुळे 3 महिने तर आम्ही लुब्रिकेटिंग ड्रॉप्स हे देतोच सगळ्याच रुग्णांना. 3 महिन्यानंतर ड्रायनेस किती लोकांना असतो याविषयी बघूया. तर ज्यावेळी आम्ही LASIK किंवा फेमटोलॅसिक करतो त्यावेळी आम्ही फ्लॅप करत असतो आणि त्यामुळे 3 ते 6 महिन्यामध्ये सुद्धा काही रुग्णांना ड्रायनेसचं प्रमाण जास्त असू शकतं, त्यासाठी लुब्रिकेटिंग ड्रॉप्स द्यावे लागू शकतात. जनरली 6 महिन्यानंतर ड्रायनेसविषयीची रिकव्हरी ऑलमोस्ट कंप्लीट झालेली असते. अतिशय कमी 1 किंवा 2% लोकांनाच पुढे ड्रायनेससाठी ड्रॉप्स लागू शकतात. अर्थात हे तुमचं वर्क रिलेटेड पण आहे, कारण कॉम्प्युटर यूज खूप असेल, नाईट म्हणजे रात्री व्यवस्थित झोप नसेल, अशावेळी ड्रायनेस जास्त राहू शकतो. पण हो LASIK म्हणजे ज्याच्यामध्ये फ्लॅप आम्ही तयार करतो त्याच्यामध्ये हे ड्रायनेसचं प्रमाण थोडंसं जास्त आढळतं. याला अर्थात ट्रीटमेंट देता येते. PRKमध्ये त्या मानानं ड्रायनेसचं प्रमाण कमी असतं, कारण यात फ्लॅप नसतो, त्यामुळे ड्रायनेसची रिकव्हरीसुद्धा जनरली लवकर होते. KLEX प्रकारामध्ये सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे की ड्रायनेसचं प्रमाण या फ्लॅपच्या लेझर्सपेक्षा अत्यंत कमी असतं, त्यामुळे व्हिज्युअल क्वालिटी किंवा सिम्टमॅटिकली हे पेशंट बेटर असतात, त्यांना इरिटेशन वगैरे असण्याचे चान्सेस हे 3 ते 6 महिन्याच्या कालावधीत कमी असतात. IPCL ICLमध्ये सुद्धा आपण अतिशय स्मॉल इन्सिजन वापरतो, त्यामुळे त्यांना सुद्धा फारसा ड्रायनेसचा प्रॉब्लेम येत नाही. आता आपण बघूया व्हिजन क्वालिटीविषयी. यात जितके प्लस दिलेत याचा अर्थ व्हिजन क्वालिटी तेवढी चांगली. ओके, याच्यामध्ये आपण फक्त दृष्टी नाही बघत आहे, तर ओव्हरऑल क्वालिटी जी क्लॅरिटी म्हणतो आपण त्याला, ती कशी आहे. तर तुम्ही पाहाल की इनिशियली म्हणजे मी इथं 1 वीक आणि 3 मंथ्स दोन प्रकार ठेवलेत, म्हणजे एका आठवड्यात किती तुमची क्वालिटी ऑफ विजन इम्प्रूव्ह होणार आहे आणि 3 महिन्यांनी कितपत आपली क्वालिटी ऑफ विजन इम्प्रूव्ह होणार आहे. तर LASIK आणि फेमटोलॅसिकमध्ये तुम्हाला काय दिसतंय, पहिल्या आठवड्यातच विजन क्वालिटी खूप छान येते जनरली LASIK फेमटोलॅसिकमध्ये, आणि 3 महिन्यानंतरही ती तशीच मेंटेन राहते. ओके, त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही जर सगळ्यात पाहिलं तर फेमटोलॅसिक, LASIK आणि IPCL या प्रकारात 1 वीकला जी व्हिज्युअल क्वालिटी असते ती सगळ्यात जास्त असते, कारण त्यांची विजनची क्वालिटी रिकव्हरी फास्ट होत असते. हेच क्वालिटी PRKमध्ये 1 वीकला थोडीशी कमी असते, याचं कारण आपण सांगितलं हा अजून रिकव्हरी पिरियड असतो PRKसाठी. सेम वे केलेक्समध्ये सुद्धा फर्स्ट वीकची विजन क्वालिटी ही थोडीशी ॲज कम्पेअर्ड टू LASIK कमी असू शकते. ओके, पण तुम्ही जर पाहिलं 3 महिन्यामध्ये तर हे दोन्ही PRK आणि KLEX याला म्हणजे बाकीच्या प्रोसिजर्सना LASIK, IPCL यांना हळूहळू कॅच करतात, म्हणजे त्यांची व्हिज्युअल क्वालिटी आता 3 महिन्यापर्यंत ऑलमोस्ट LASIK आणि IPCL एवढीच पोचलेली असते. थोडक्यात याची व्हिज्युअल रिकव्हरी थोडीशी स्लो असते, पण ती फायनली एकाच पोझिशनला सगळे पोचतात.
लास्ट आपण बघणार आहे स्ट्रेंथ ऑफ the cornea, म्हणजे बुबुळाची. आपण या सर्व लेझर प्रोसिजर्समध्ये काय करतोय तर बुबुळ थोडंसं पातळ करतोय, त्याला रिशेप करतोय, त्यामुळे बुबुळाची स्ट्रेंथ आपण थोडीशी कमी करत असतो. अर्थात हे सगळं आम्ही गाईडलाईन्स बघूनच करतो, म्हणजे ज्यांची ऑलरेडी बुबुळाची स्ट्रेंथ कमी आहे त्यांना आम्ही लेझर करतच नाही. त्यामुळे गाईडलाईनमध्ये जर त्यांचं बसत असेल तरच आम्ही लेझर केलेलं असतं. परंतु ह्या लेझरनंतर जे स्ट्रेंथ ऑफ the cornea आहे त्याच्यामध्ये प्लस जितके जास्त तेवढी कॉर्नियाची स्ट्रेंथ चांगली. तरी कशामध्ये सगळ्यात जास्त असते? दोन, PRKमध्ये आणि IPCL. कारण PRKमध्ये आम्ही फ्लॅपच करत नाही, त्यामुळे त्याची स्ट्रेंथ बेटर असते सगळ्यात. आणि IPCL ICLमध्ये आम्ही छोटंसं इन्सिजन केलेलं असतं, त्याच्यामुळे सुद्धा त्याची स्ट्रेंथ चांगली असते. आणि त्याच्या खालोखाल जर तुम्ही पाहाल तर केलेक्स, मी परत सांगतो, याच्यामध्ये क्लिअर आलं, स्माईल आलं, ॲटॉस, सिल्क हे आलं, याच्यामध्ये कॉर्नियाची स्ट्रेंथ PRK आणि IPCLच्या जवळपास तेवढीच असते. LASIK आणि फेमटोलॅसिकमध्ये कॉर्नियाची स्ट्रेंथ, मेकॅनिकल स्ट्रेंथ ही थोडीशी कमी झालेली असते. त्यामुळे बऱ्याचदा ज्या पेशंटमध्ये LASIK करता येत नाही, जसं फॉर एक्झाम्पल त्यांची बुबुळाची स्ट्रेंथ ऑलरेडी कमी आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला LASIK करता येत नाही, त्यावेळी आम्ही या दोन प्रोसिजर्स कुठल्या, PRK आणि IPCL याचा वापर करतो. याचं कारण हे आहे की मेकॅनिकल स्ट्रेंथ बुबुळाची या दोन्ही प्रकारामध्ये जास्त प्रमाणात टिकून राहते. त्यातून थोडीशी स्ट्रेंथ ऑलरेडी चांगली असेल तर त्यांना आम्ही काही वेळा केलेक्सचा आम्ही सल्ला देतो. तर या ओव्हरऑल सगळ्या याच्यामधून तुम्हाला लक्षात आलं असेल की या प्रत्येक प्रोसिजरची वुंड हिलिंग, विजन रिकव्हरी आणि त्याच्यानंतरचे सिक्वले म्हणजे ड्रायनेस हा किती काळ राहतो, कसा त्याची रिकव्हरी होती, याची अधिक माहिती तुम्हाला नक्की मिळाली असेल. याविषयी अधिक माहितीसाठी जरूर तुम्ही कॉमेंट्स लिहू शकता आणि या प्रश्नांची आम्ही जरूर या यूट्यूब व्हिडिओतून माहिती देऊच आणि कॉमेंटलाही आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.